आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
baglan तालुक्यातील सर्वात मोठी आणि भव्य अशी बुंधाटे येथील हनुमान यात्रा यंदा विशेष उत्साहात साजरी होत आहे. हनुमान मित्रमंडळ व यात्रा कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 75 वर्षांपासून सुरू असलेल्या या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. ही यात्रा 21 ऑक्टोबरपासून सुरू झाली असून 3 ते 4 दिवस चालणार आहे. यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण परिसर सणासारखा सजला आहे. रहाट, पाळणे, मौत का कुवा तसेच प्रसिद्ध तमाशा कलाकार रघुवीर खेडकर व पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचे फड 2 दिवस रसिकांसाठी सादर होणार आहेत. क्रीडाप्रेमींसाठीही भरगच्च कार्यक्रमांची आखणी करण्यात आली आहे. 21 ऑक्टोबरपासून 4 दिवस कबड्डी सामने तर 23 ऑक्टोबरला कुस्तीची भव्य दंगल पार पडणार आहे. या कुस्त्यांमध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यातील नामवंत पैलवान सहभागी होत असून हजारो रुपयांच्या कुस्त्या रंगणार आहेत. त्यामुळे कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. यात्रेमध्ये लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याने विविध छोटे मोठे दुकानदार आपली दुकाने थाटत आहेत, तर हॉटेल व्यवसायालाही मोठा बूस्ट मिळत आहे. आदिवासी भागातील ही सर्वात मोठी यात्रा समजली जाते. हनुमान मंदिराची विशेष सजावट व रंगरंगोटी करण्यात आली असून संपूर्ण गाव व परिसर उत्सवमय झाला आहे. यात्रा यशस्वी होण्यासाठी यात्रा कमिटीने गेल्या 3-4 महिन्यांपासून तयारी केली असून स्वतःचे स्वयंसेवकही नेमले आहेत. पोलीस बंदोबस्ताचे योग्य नियोजन करण्यात आले असून मालेगाव विभागीय पोलीस अधिकारी व satana पोलिसांची विशेष उपस्थिती असल्याने यात्रेच्या सुरक्षिततेसाठी चोख बंदोबस्त आहे. यात्रा कमिटीने शांतता व सुव्यवस्थेसाठी आवाहन केले असून तालुक्यातील व जिल्ह्यातील नागरिकांनी यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
I News.